नमस्कार. गेल्या दोन भागांमध्ये आपण योग वर्गाला नवीन प्रवेश घेताना काय काळजी घ्यायची ते बघितलेलं आहे. गेले दोन व्हिडिओ आपण बघितलेले नसतील तर निश्चितपणे मागचे दोन व्हिडिओ बघा. आजच्या भागात आ-, आपण पुढची माहिती घेणार आहोत. योग वर्गाला ॲडमिशन घेताना काही जण खूप स्थूल असतात, खूप वजन वाढलेलं असतं आणि कोणीतरी त्यांना सजेस्ट करतं किंवा त्यांना स्वतःला असं वाटतं की आपण योग वर्गाला ॲडमिशन घ्यावी म्हणजे मग आपलं वजन आटोक्यात यायला मदत होईल आणि म्हणून ते योग वर्गाला जॉईन करतात. पण योग वर्गावर चालू असलेले जे काही आसनं असतात, अं, सूर्यनमस्कार असतात, तर ते जमत नाहीत. काही जमतं, काही जमत नाही, बाकीचे सगळे करत असतात आणि काही दिवस खूप प्रयत्न केले जातात पण तरीसुद्धा जमत नाही आणि मग वर्ग सोडण्याकडे कल होतो. काही दिवसांनंतर वर्ग सोडला जातो. असं करण्यापेक्षा आपल्याकडे स्थूलता निवारण नावाचा एक वर्ग असतो, ज्याला ट्रिपल एस असं सुद्धा म्हणतात. ट्रिपल एस म्हणजे स्लिम स्मार्ट साधना. हा एकवीस दिवसांचा वर्ग असतो आणि ह्याच्यामध्ये खूप प्रभावी प्रकार असे करून घेतले जातात, जे शुद्धिक्रिया पण असतात, आसनं सुद्धा असतात, अं, फनीर केलं जातं. आता हे काय काय आहे ते तुम्हाला वर्गावरती आल्यानंतर कळेल. तर असा हा एकवीस दिवसांचा वर्ग असतो आणि खूप छान रिझल्ट येतात. आत्तापर्यंतचे जेवढे साधक माझ्याकडे हा वर्ग केलेले आहेत तर त्यांचा फीडबॅक खूप सुंदर आहे. हा वर्ग केल्यानंतर आपलं वजन आटोक्यात येऊ शकतं आणि मग नंतर आपण आपला नॉर्मल योग वर्ग जॉईन करू शकतो. त्याच्यानंतर मधुमेह निवारण असा सुद्धा वर्ग आपण घेतो, ज्याच्यामध्ये आपली शुगर जर खूप जास्त होत असेल, ती आटोक्यात येत नसेल, औषधांनी सुद्धा आटोक्यात येत नसेल, तर मधुमेह निवारण नावाचा वर्ग आपण घेतो, जो खूप प्रभावी. ह्याच्यामध्ये खूप अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. ह्याच्यामध्ये आपण एक मोठी शुद्धिक्रिया शंख प्रक्षालन नावाची के-, करून घेतो आणि, अ, त्याच्यानंतर चाळीस दिवसांचं लघु शंख प्रक्षालन पण करून घेतो आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. अं, शुगर आपली खूप आटोक्यात राहते, कॉन्स्टंट राहते आणि पुन्हा कधीही वाढत नाही. तर हाही वर्ग मधुमेहींनी करायला हरकत नाही. त्याच्यानंतर गर्भवती महिलांसाठीचा पण आपण वर्ग घेतो, ज्याच्यामध्ये तीन महिने पूर्ण झाल्यानंतर आणि अगदी आठव्या नवव्या महिन्यापर्यंत सुद्धा आपण हा वर्ग घेतो आणि ज्याच्यामुळे सुलभ प्रसूती व्हायला, नॉर्मल प्रसूती व्हायला मदत होते. बाळावर खूप चांगले संस्कार होतात. गर्भावस्थेमध्ये असतानाच खूप चांगले संस्कार केले जातात. तर हाही गर्भवतींसाठी जो वर्ग आहे तो सुद्धा गर्भवती महिलांनी करायला हरकत नाही. तर ह्याच्यासाठीची जी काही चौकशी आहे ती दिलेल्या नंबरवरती नक्की करा. आणि येणाऱ्या आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन काही भाग जाणून घेणार आहोत. गेले काही व्हिडिओ बघितले नसतील तर ते नक्की बघा. आपल्या Triveni Yog Nisargopachaar वर्गाचं जे Facebook पेज आहे त्याला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. यूट्यूबवर आपलं चॅनल आहे Triveni Yog Nisargopachaar Kendra, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.